आणि हेडलाईन्स नंतर काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तरपणे पाहूयात. भटक्या विमुक्तांचा आदिवासींमध्ये समावेश व्हावा यासाठी 10 सप्टेंबरला आझाद मैदानावर उपोषणास बसणार असल्याची घोषणा ही लक्ष्मण मानेंनी केली आहे. bhatkya vimukta जमाती महाराष्ट्रात ओबीसींमध्ये आहेत. मात्र ओबीसींमध्ये vanjari आणि dhangar या दोन मोठ्या जातींचा समावेश करण्यात आल्यामुळे भटक्या विमुक्तांवर अन्याय होत असल्यामुळे मानेंनी हे उपोषण आता सुरू करणार आहेत.
मराठा समाजाला तुम्ही न्याय दिलात, त्याच हैदराबादच्या गॅझेटेडचा उपयोग करून तुम्ही आम्हाला न्याय द्या ना. आम्ही तर अधिकृतपणे त्यात आहोत. म्हणजे आम्हाला काही खोटं नाटक करायचा विषयच नाही. आम्ही अधिकृतपणे त्याच्यामध्ये आहोत, त्या लिस्टमध्ये आहोत. आणि त्याच्यामुळे राज्य सरकारनं हा gr काढावा आणि आम्हाला 42 जमाती ज्या आमच्या ज्या आहेत त्या 42 जमातींना त्यांनी आदिवासींमध्ये घालावं आणि आम्हाला ट्राईबमध्ये गेलं पाहिजे. त्यासाठी मी 10 तारखेला सप्टेंबरच्या आझाद मैदानावरती जिथे जरांगे पाटील बसले तिथेच उपोषणाला बसणार.